नमस्कार, शुभ सकाळ. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. संध्याकाळच्या जेवणाची तयारी करायची असते, त्याच्यासाठी लागणारं खोबरं मी फ्रीजमधनं बाहेर काढून ठेवलं आणि गेल्या रविवारी कुंभारवाड्यामध्ये मी जेव्हा गेलेली तेव्हा तिथून ज्या मातीच्या बॉटल घेऊन आलेल्या ना त्या अजून वापरात काढल्याच नव्हत्या, म्हणजे वेळ नव्हता मिळाला त्याच्यामुळे मी वापरात काढल्या नव्हत्या. तर म्हटलं चला आपण त्या वापरात काढूया. एक बॉटल मी माझ्या आईकडे दिली आणि एक बॉटल जी म्हणजे जी डिझाईनवाली होती ती मी आईकडे दिली आणि जी प्लेनवाली आहे ती माझ्यासाठी ठेवलेली आहे. तर या कशा वापरायच्या किंवा वापरात कशा आणायच्या, गेल्या वर्षी जेव्हा मी माठ घेऊन आलेली मातीचा, जेव्हा तुम्हीच मला भरपूर असं सजेशन्स दिलेलं की कशा पद्धतीने प्राजक्ता तू माठ वापर, तर याच्यासाठी ना त्यांनीच मला सांगितलेलं की काही करायचं नाही, बॉटल फक्त तुम्ही वरून धु म्हणजे धुवून घ्यायची नीट स्वच्छ अशी, आणि याच्यामध्ये फक्त तुम्हाला ना दोन वेळा म्हणजे दोन दिवस तरी पाणी भरून ठेवायचं आहे आणि फक्त ते घासायचं किंवा त्याच्यामध्ये काही तुम्हाला काहीच करायचं गरज नाही आहे. फक्त तुम्ही दोन दिवस ना पूर्णपणे ते भरून पाणी भरून ठेवा. पण मी आता काय करते, मला जेव्हा मी असं भरलं ना तेव्हा मला थोडीशी अशी ती मातीमुळे सगळं असं वरती एक धूर धूर थोडासा दिसला, म्हणून मी काय केलं, थोडंसं पाणी मी ओतलं त्याच्यातलं, थोडंसं मी मिक्स करते आणि थोडं पाणी ओतून टाकलं आणि मी परत याच्यामध्ये पाणी पूर्णपणे भरलं. आणि मी पाणी भरताना विचार करत होती की बापरे याच्यामध्ये किती पाणी राहतंय, म्हणजे मला बॉटल बघून असं वाटत होतं की अरे याच्यामध्ये एवढं पाणी नाही राहणार, पण याच्यामध्ये भरपूर पाणी राहिलं. आणि आता जसं पावसाळा चालू होतोय तसा पण याच्यामध्ये याचा वापर केला जाईल. जसं उन्हाळ्यात आपण पाणी थंड करण्यासाठी करतो तसाच आता कसं बऱ्याच वेळा पावसामध्ये आपण गरम पाणी थंड करून पितो, तर गरम केलेलं पाणी थंड करून याच्यामध्ये स्टोअर करून म्हणजे बॉटलमध्ये जर भरून ठेवलं तर ते देखील खूप छान त्याचा वापर होईल. आणि ही जी बॉटल अशी जर वापरात नेहमीच असेल तर ती चांगलीच असेल. तर मी ना आत्ता ती भरून ठेवली आहे, उद्या संध्याकाळी परत याच्यातलं पाणी चेंज करेन आणि मग परवा परत एकदा पाणी चेंज करेन. त्यांनी दोन दिवस सांगितलेत पण मी अजून थोडं एखाद दिवस मी ठेवेन आणि मग ती वापरात काढेन. तर आज ना मला केळ्याचे वेफर मिळालेले मिळालेले म्हणजे मला येता येताच खूप छान म्हणजे तिथे आमच्या येतानाच दादरला येताना ना तिथे दुकान आहे एक आणि तिथे असे गरम गरम केळ्याचे वेफर तळले जातात. तर मला ना हे असेवाले जे केळ्याचे वेफर्स असतात ना, म्हणजे जे गोड असतात, म्हणजे काय बोलतात आपण जे असं स्पायसी असतात, कधी कधी ते ब्लॅक पेपरवाले येतात किंवा आपले जे नॉर्मल प्लेन असतात ना त्याच्यापेक्षा हे सुंदर लागतात, थोडेसे गोड गोड लागतात आणि चवीला खूप छान लागतात. आणि ना हे थोडेसे असे करपलेलेच असतात, म्हणजे असे दिसतानाच ते काळपट दिसतात असं वाटतं आपल्याला, पण ते दिसतानाच काळपट वाटतात. तर तुमच्यापैकी कोणी हे ट्राय केलेत का कधी, खाल्लेत का कधी, आणि तुमच्यापैकी कोणाकोणाला आवडतात असे मला नक्की कमेंट करून सांगा. मला तर हे खूप आवडतात, तर कधीतरी मी घेते. तर मी पाव किलोचं पॅकेट घेऊन आलेली. तर हे मी एका बरणीमध्ये म्हणजे जे डेलीच्या आपल्या संध्याकाळच्या खाऊसाठी किंवा सकाळच्या असं वाटतं कधीतरी खावं, त्याची जी बरणी असते त्याच्यात भरून ठेवलेलं आहे. आणि त्यातले थोडेसे मी माझ्या ऑफिसचा टिफिन आहे जो इव्हनिंग स्नॅक्ससाठीचा असतो, जो माझ्या ट्रेनमधला खाऊ असतो त्याच्यासाठीसाठी ठेवले. पप्पा जेव्हा गावी गेलेले आता तर त्यांनी येताना खाजं आणलेलं, तर ते मी ह्याच्यामध्ये घेतलं आहे बघा, वरती अगदी थोडंसं घेतलं आहे. हे थोडंसं जरी असलं ना तरी खाल्ल्यासारखं वाटतं. म्हणजे गावावरून आणलेली कुठलीही गोष्ट नेहमी आपल्या आवडीचीच असते आणि ती तेवढी म्हणजे जरी त्याच्यामध्ये काही असलं ना तरी पण ती तेवढीच आपल्याला खूप खावी खावीशी वाटत असते. आणि ती म्हटलं चला तर ती पण खाणं होईल, नाही तर काही ना त्या डब्यात राहिल्या ना की त्या गोष्टी तशाच राहतात. म्हणून मी रात्रीच जेव्हा लक्षात येतं ना मला संध्याकाळी तेव्हाच मी भरून ठेवते. आणि म्हणून सकाळी खूप कधी कधी एवढी गडबड होते ना की काहीच लक्षात राहत नाही. तर लाल माठ मी आणलेला आणि ना आता गरम एवढं होतं आहे, पावसाळा चालू म्हणजे बोलतायत झाला पण आपल्याकडे अजून तितका असा पाऊस पडत नाही आहे. आज थोडाफार पाऊस असा लागतोय, म्हणजे आज बऱ्यापैकी संध्याकाळपासून जो पाऊस चालू झाला आहे ना तो पाऊस चालू झालाच आहे आणि बऱ्यापैकी पाऊस लागून गेला. तर मी ना म्हटलं लाल माटाची भाजी आणू, कारण ना खूप तिखट तिखट स्पायसी स्पायसी पण ना संध्याकाळचा एका वेळेस खायला ना म्हणजे खूप कंटाळा येतो, म्हणजे अगदी तिखट तिखट वाटतं, नकोसं वाटतं ते. म्हणून मी काल पण तशीच आपल्या वालीच्या ज्या शेंगा होत्या त्याची भाजी केलेली आणि म्हटलं आज पण आपण लाल माटाचीच भाजी करू. लाल माटाची भाजी ॲक्च्युली अगदी कोवळी येत नाही आहेत, पानं खूप झुंझुन येतात. आणि ही जी पानं भाजी आहे ना ही मला खूप आज निवडावी लागली, कारण याच्यामध्ये ना बऱ्याच ठिकाणी वाईट वाईट सगळं पानांना होतं आणि जेव्हा वाईट वाईट पानं असतात ना तेव्हा ती मी घेत नाही. आता ती वाईट पानं कशामुळे असतात, कधी कधी झाडांवर म्हणजे भाज्यांवर फवारणी वगैरे केली जाते, कधीतरी कीड लागलेली असते किंवा कधी पानं खराब असतात, अशा बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये असतात. त्याच्यामुळे मी जेव्हा कधी असं होल असलेली पानं असतात किंवा छोटे छोटे डाग असलेले, सफेद सफेद डाग असलेली पानं बऱ्याच वेळा असतात, तेव्हा मी ना ती सगळी निवडून घेते. आणि जेवढी वरती जेवढी पाहिजे असतील ना तेवढी म्हणजे व्यवस्थित पानं असतात ना मी तेवढीच पानं नेहमी घेते, मी त्याच्या व्यतिरिक्त एक्स्ट्राची पानं कधीच घेत नाही. पालेभाजी म्हटलं ना की कांदा हा मस्ट आहे, कारण कांद्याशिवाय पालेभाजी होत नाही आणि भरपूर कांदा असेल तरच भाजीला चव देखील लागते. तर मी ना आज थोडासा कंटाळा केला, म्हणजे मी म्हटलं बारीक बारीक कापण्यापेक्षा, आणि पालेभाजीला काय ॲक्च्युली खूप कांदा बारीक लागत नाही, तुम्ही रफ चॉप केलेला असेल ना तरी पण पालेभाजीला कांदा तसा चालतो. पण मी आज विचार केला की आपलं जे चॉपर आहे त्याच्यामध्ये आपण चॉप करून जो बारीक होतो ना तो आपण भाजीमध्ये वापरून बघूया, कारण कसा वाटतो म्हणजे खाताना कसा लागतो.
कारण त्याच्यामध्ये ना बऱ्यापैकी तो बारीक होतो. जेव्हा आपल्याला काही ग्रेव्हीची भाजी करायची असते किंवा काही करायचं असतं ना तेव्हा त्याच्यासाठी तो म्हणजे चांगला आहे, म्हणजे अगदी स्मूथ त्याची पेस्टसारखाच होतो तो जवळपास, खूप आपण जास्त फिरवलं तर. आता मी यामध्येच फिरवून घेणार आहे, म्हणजे मी म्हटलं बघू यामध्ये फिरवून भाजीला कसा कांदा लागला जातो की काही वेगळी थोडीशी टेस्ट येते का किंवा अगदीच खूपच बारीक वाटतोय का पालेभाजीमध्ये, म्हणून मी म्हटलं चला आज आपण चॉपर यूज करून बघूया. आणि चॉपरमध्ये ना कधीतरी असं चॉपिंग भटकन असं होतं, कधी कधी असं वाटत होतं की या चॉपरमध्ये पूर्णच म्हणजे अख्खाच कांदा टाकल्यानंतर जो तो क्रश होऊन आला असता तर किती बरं झालं असतं, म्हणजे आपल्याला ते पण कापावं लागलं नसतं, कारण ते कापायला पण तेवढाच वेळ जातो आणि मग नंतर चिरायला काय अगदी पाच एक मिनटं लागतात, पण तरी देखील तो पण वेळ वाचवायचा असेल तर त्याच्यासाठी म्हणून चॉपरचा वापर केला जातो. म्हणजे करायला गेल्या तर आपल्याकडनं पण त्या गोष्टी होतात आणि नाही म्हणायतल्या आपल्याला काही वेगळं शॉर्टकट जर करायचं असेल तर अशा गोष्टी यूज होतातच होतात आपल्या जेवणामध्ये नेहमी. तर मी आता कांदा कापून घेतला आणि भाजी फोडणीला टाकणार आहे. भाजी फोडणीला काही नाही, अगदी साधं सिंपल असतं. तेल टाकायचं, त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे आणि त्याचबरोबर हा आपण हा जो कांदा चिरलेला आहे तो याच्यामध्ये ॲड करायचा. पालेभाजीची भाजी करताना मी नेहमी आहे ना गॅस मोठाच ठेवते, मी गॅस कधीच बारीक ठेवत नाही, कारण जेवढा तुम्ही बारीक गॅसवर किंवा झाकण ठेवून ही पालेभाजी शिजवाल ना तेवढं त्या भाजीला पाणी जास्त सुटत जातं आणि मग भाजी ना आपली खूप म्हणजे सुकी सुकी नसते, ती अगदी गिजगिजीत अशी दिसते. तर तशी भाजी दिसू नये म्हणून ना जेवढं तुम्ही एकदम पालेभाजी ओतली ना की गॅस तुम्ही मोठाच ठेवायचा, कारण पालेभाजी ही लगेच शिजली जाते, त्याला शिजायला देखील जास्त वेळ लागत नाही. आणि मीठ जर तुम्ही आधीपासूनच कांद्यामध्ये परतून ठेवलेलं असेल तर ती ती अगदी पटकन अशी होते. तर तुम्ही बघू शकता मी आता भाजी याच्यामध्ये ओतून घेतलेली आहे आणि मी गॅस मोठाच ठेवला आणि पटकन अगदी दोन तीन मिनिटातच आपली भाजी छान शिजून तयार होते. भाजी शिजली की याच्यामध्ये मॅन्डेटरी आहे आमच्याकडे प्रत्येक पालेभाजीमध्ये ओलं खोबरं हे आम्ही ॲड करतोच करतो त्याच्यामध्ये. तर वरून मी थोडंसं किंचितसं असं ओलं खोबरं याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. भाजी बघू शकता छान शिजलेली आहे, पाणी देखील याच्यामध्ये बऱ्यापैकी सुकलेलं आहे, खूप जास्त सुकवायचं नाही, थोडंसं पाणी असतानाच आपण खोबरं ॲड करून घ्यायचं आणि नंतर मग तुम्हाला जेवढं वाटत असेल थोडीफार सुकवायची असेल ना तर तो सुकवा. तर या कढईसाठी पण मला म्हणजे बऱ्याच वेळा कमेंट येतं की याच्यामध्ये खाली चिटकत नाही का, तर नाही, याच्यामध्ये नाही चिटकत. तुम्ही व्यवस्थित पद्धतीने म्हणजे आपण केअरफुली किंवा लक्ष देऊन काम केलं तर याच्यामध्ये अजिबात चिटकत नाही.
जेवण माझं अजून बाकी आहे. मला आता जायचं आहे आत्यांना भेटायला, तर ते तिथे मी जाऊन येणार आहे. आणि पाऊस मी थांबायची वाट बघते, आज पाऊस खूप आहे, पण नशीब माझं मी घरी पोहोचली आणि त्याच्यानंतर पाऊस आला. पावसाची पण माझी सगळी खरेदी बाकी राहिली. मी रोज म्हणते की जाईन जाईन आणि काही वेळ मिळत नाहीये.
तर आज ना अजून एक गोष्ट म्हणजे ऑर्डर केलेली, म्हणजे माझ्यासाठी नाही, हे ऑफिसमधलं आहे. आणि कसं झालं, आम्ही सगळ्यांनीच ऑर्डर केलेलं, तर हे खूप छान आली आहे याची क्वालिटी. म्हणजे हे ना पाऊच आहेत ज्याच्यामध्ये आपण चेक फोल्डर म्हणजे चेक फोल्डरसारखा याचा उपयोग होतो, किंवा तुम्हाला काही अगदी थोडेसे डॉक्युमेंट्स ठेवायचे असेल, कॅश ठेवायची असेल किंवा सगळ्याच गोष्टी एकत्र कुठेतरी ठेवून घेऊन जायचं असेल, हातात कॅरी करायचं असेल, तर खूप चांगला हा म्हणजे हे प्रोडक्ट मला रिसीव्ह झालेलं, फ्लिपकार्टवरनं ऑर्डर केलेलं. आणि आम्ही जवळपास सात आठ म्हणजे एका ह्याच्यामध्ये चार होता, असं चारचा सेट होता, असे आम्ही हे आठ मागवलेले आहेत. तर हे एकासाठी असे म्हणजे एकासाठी नऊ किंवा आठ प्रोडक्ट असं नाही आहे, हे एका एका इंडिव्हिज्युअल व्यक्तींसाठी एक एक प्रोडक्ट आहे. तर याच्यामध्ये दोन तीन कलर ऑप्शन्स होते आमच्याकडे. म्हणजे ईच जर तुम्ही याची कॉस्ट जर बघायला जाल तर काहीतरी एटी रुपीजला आम्हाला हे ईच मिळालं. पण हे कसं पॅक ऑफ फोरमध्येच होतं, त्याच्यामुळे जर तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल, हा प्रोडक्ट जर आवडला ना, तर तुम्हाला पॅक ऑफ फोरमध्येच ऑर्डर करावी लागेल. तर जेव्हा फॅमिलीमध्ये जास्त मेंबर्स असतात आणि प्रत्येकाचे वेगवेगळं काही असतील तर ते हे ठेवण्यासाठी खूप चांगलं ऑप्शन आहे. तर आम्ही ना दोन कलरमध्ये ऑर्डर केलेले, एक ब्लू कलर आहे आणि एक पिंक कलर आहे. तुम्हाला तर जवळून दाखवते मी. तर हे असं आहे आणि हे बघा, क्वालिटी खरंच खूप सुंदर आली. म्हणजे मला वाटलं पण नव्हतं एवढी मस्त अशी क्वालिटी आलेली आहे. थ्री फोल्डमध्ये आहे, छानपैकी. हे बघा, आतमध्ये खूप चांगला कपडा आहे आणि मस्त असं आतपर्यंत आहे, म्हणजे तुम्हाला ठेवायचं असेल काहीही तरी तुम्ही याच्यात व्यवस्थित ठेवू शकता. त्याच्यानंतर ही इथे एक कप्पा आहे, चैन आहे इथे. इथे पण व्यवस्थित तुम्ही काही ठेवायचं असेल तर ठेवू शकता. त्याच्या व्यतिरिक्त इथे पण एक आहे, हे आहे, इथे पण आहे, इथे पण आहे. आणि छान थ्री फोल्डमध्ये आहे, दिसायला पण कलर खूप छान आहे आणि सुंदर दिसतंय. इथे पण हा ब्लू कलरचा पण तुम्हाला दाखवते, सेमच आहे. हा बघा, ब्लू कलर पण छान दिसतोय म्हणजे. आणि हातात घेतला तरी तुम्ही असं पर्स सारखा पण याचा वापर करू शकता, कळून येणार नाही. किंवा चेकबुक फोल्डर असतात आपले, त्याच्यासाठी चांगला आहे. हे बघा, खूप छान आहे. थोडासा फरक असेल, म्हणजे असं काही किंचितसा एक दोन याने फरक असेल प्रत्येक याच्यामध्ये कलर वाईज, पण क्वालिटी सेमच आलेली आहे आणि खरंच मस्तच आलेली आहे, खूप सुंदर. म्हणजे मला ॲक्च्युली जेव्हा ह्याचा ना रिव्ह्यूमध्ये मी फोटो बघत होती ना, तेव्हा वेगळा कलर वाटत होता म्हणजे मला थोडासा, पण आता बघितल्यानंतर खूप छान वाटतं. म्हटलं चला आज तुमच्यापर्यंत म्हणजे हा पोचवलाच पाहिजे, म्हणून मी हा ऑफिसमधनं येताना घेऊन आली ओझं उचलून एवढं की नाही, मी म्हटलं नाही हा खूप छान होता. काही याच्यावर बघा असं लिहिलेलं आहे त्यांनी चेकबुक, आणि काही याच्यावर लिहिलेलं नाही आहे.
तर आता हे मला उद्या सगळे परत ऑफिसमध्ये घेऊन जायचे आहेत, कारण हे तिकडचे आहेत, पण मला खूप छान वाटले, म्हटलं तुमच्यापर्यंत म्हणजे पोचलेच पाहिजेत. म्हणजे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही घेऊ शकता. लिंक मी शेअर करेनच, व्हिडिओमध्ये पण शेअर करेन, कम्युनिटी पोस्टवर पण शेअर करेन. मी म्हटलं हे काही मी घेतलेलं प्रोडक्ट्स नाही आहेत, त्याच्यामुळे मी काही त्याचा शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर नाही केलं तुमच्यापर्यंत, म्हणून म्हटलं आपण हे लॉंग व्हिडिओमध्ये पोस्ट करू, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना जर पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर चला आता हे पॅक करून ठेवते आणि आजचा व्हिडिओ पण मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ पुन्हा एकदा मी स्वीट अँड सिम्पल ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण आता थोडीशी अजूनही रुटीन माझं चालू झालेलं नाही आहे पूर्ण असं, पण प्रयत्न करते लवकरात लवकर परत रुटीन सेट करण्याचा. आणि जसं शॉर्ट व्हिडिओ आणि लॉंग व्हिडिओ जसं रोज तुम्हाला बघायला मिळत होते तसेच यापुढे पण बघायला मिळते. शॉर्ट व्हिडिओसाठी मी वेगवेगळं काहीतरी तुमच्यापर्यंत म्हणजे मला पोचवायचं असतं की शॉर्ट व्हिडिओ आणि लॉंग व्हिडिओ असे मिक्स व्हायला नको. म्हणजे मला असं वाटतं जो कंटेंट मी किंवा जो विषय मी लॉंग व्हिडिओमध्ये दाखवते तोच तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळावा असं मला वाटत नाही. मी कधीतरी एखादी गोष्ट जी असेल ती तीच म्हणजे दोन्हीकडे शेअर करेन, नाहीतर मग एका तो व्हिडिओ वेगळा आणि हा व्हिडिओ वेगळा असं मी ठेवण्याचा प्रयत्न करेन. चला उद्या एका छानशा ब्लॉगमध्ये भेटते. आजचा ब्लॉग इथेच एंड करते. सर्वांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.